देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगेंना कसं शांत केलं नेमकं आपण बघूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या मागण्यांवर वेळीच तोडगा काढून मनोज जरांगे पाटील यांना शांत केलं. नेमकं कसं केलं आपण बघणार आहोत. राजकारणात एक आठवडा हा खूप मोठा काळ असतो. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या दोन वर्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका झाली. मात्र अवघ्या पाच दिवसातच त्यांनी मराठ्यांना आपलं कौतुक करण्यास भाग पाडलं. मंगळवारी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरील आपलं अमरण उपोषण मागे घेतलं. आमच्या आठपैकी सहा मागण्या मान्य झाल्या आहेत असं जाहीर करून ते मुंबईतून माघारी फिरले. या विजयाचा आनंद असंख्य मराठा आंदोलकांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीही हा एक प्रकारचा विजयच ठरला. त्यांनी मराठा समाजाच्या मागण्यांवर वेळीच तोडगा काढून आंदोलकांना शांत केलं. याच कारणामुळे मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांचं सुद्धा कौतुक केल्याचं दिसून आलं. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात मराठा आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्री पदाची जबाबदारी होती. त्यांच्या आदेशामुळेच पोलिसांनी आंदोलकांवर लाठीमार केल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. तेव्हापासून दोघांमध्ये कटूट निर्माण झाली होती. आता जरांगे यांनी फडणवीसांचं कौतुक केल्यानंतर सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मनोज जरांगे यांचे नेतृत्व उदयास आल्यापासून त्यांच्याशी वाटाघाटी किंवा समन्वय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुढाकार असल्याचा यावेळी मात्र शिंदे आणि अजित पवार या दोघांनीच आंदोलनापासून दुरावा ठेवला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर असल्याने त्यांनी सावध भूमिका घेतल्याचं या ठिकाणी दिसून आलं. मनोज जरांगे फडणवीस बाबत नेमकं काय म्हणाले आपण बघूयात. गेल्या महिन्यात बीडमधील एका सभेत जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिला होता. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं नाही तर आम्ही महायुती सरकारला आपली ताकद दाखवू असं ते म्हणाले होते. इतकंच नाही तर यावेळी जरांगे यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या आईबद्दलही अपमानकारक भाषा वापरल्याचा आरोप झाला. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर एका दिवसाच्या उपोषणाची परवानगी देऊन फडणवीस सरकारने मोठा धोका पत्करला होता. कारण गणेश उत्सवाच्या काळात हे आंदोलन होऊ देणे धोकादायक ठरेल असे अनेकांनी इशारे सुद्धा दिले होते. या आंदोलनानंतर जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी मुंबईच्या रस्त्यावर गर्दी केल्याने मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे मुंबईकरांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला आणि त्यांच्यातच रोषही निर्माण झाला. पण नेमका याचाच फायदा फडणवीस सरकारला झाला का या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. फडणवीसांनी मराठा आंदोलकांना कसं शांत केलं बघूयात. दक्षिण मुंबईत विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल सारख्या महत्त्वाच्या परिसरात निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीचा थेट न्यायालयाने दखल घेतली. आंदोलनाला फक्त चोवीस तासाची परवानगी असताना तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याने चार दिवसापासून इथे उपोषणाला बसला आहात अशी विचारणा न्यायालयाने मनोज जरांगे आणि आंदोलकांच्या आयोजकांना केली. मुंबईतील सर्व रस्ते तातडीने मोकळे करा असे आदेशही न्यायालयाने मराठा आंदोलकांना दिले. मनोज जरांगे यांचे उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी विखे पाटील यांच्यावर जबाबदारी टाकली होती. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष या नात्याने ते अधिकाऱ्यांबरोबर सतत बैठका घेत होते.
तसेच जरांगे यांच्याशी चर्चा करण्यासाठी विखे पाटील आझाद मैदानावर गेले. त्यांच्याबरोबर मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि माणिकराव कोकाटे हे देखील उपस्थित होते. मंत्री विखे पाटील यांनी सरकारने काढलेला शासन निर्णय मनोज जरांगे यांच्याकडे सुपूर्द केला. या निर्णयात हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे, ज्यामुळे आरक्षणासाठी पात्र असलेल्या मराठ्यांना कुणबी दर्जा मिळणे शक्य होणार होते. आम्ही अनेक दिवस बारकाईने निरीक्षण करून हा सरकारी निर्णय कायदेशीर चौकटीत टिकेल याची खात्री केलेली आहे, असं विखे पाटील यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं. या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्री फडणवीस यांची भूमिका स्पष्ट होती. आम्हाला मराठ्यांना न्याय द्यायचा आहे, पण त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देता येणार नाही, कारण असे केल्याने दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते, असं फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं होतं. नेमकं भाजपकडून आरक्षणाचे श्रेय फडणवीसांना जाते का? राज्य सरकारने मनोज जरांगे यांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य केल्याने भाजपने मुंबईमध्ये मुंबईत बॅनरबाजी करून त्यांचे संपूर्ण श्रेय देवेंद्र फडणवीस यांनाच दिले. मराठा समाजासाठीच्या सर्वाधिक कल्याणकारी योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळातच राबवण्यात आल्याचे त्यात अधोरेखित करण्यात आले होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मुख्यमंत्री असतानाच त्यांनी मराठा समाजाला शिक्षणात बारा आणि नोकरीमध्ये तेरा टक्के असे आरक्षण दिले आहे, असा मजकूरही या बॅनरवर छापण्यात आला आहे. दरम्यान मागण्या मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारचे आभारसुद्धा मानले. सरकार आणि आमच्यातील मराठा समाज मतभेद संपले आहे, असं त्यांनी मंत्री विखे पाटील यांना सांगितलं. उपोषण सोडताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनीही आझाद मैदानावर उपस्थित राहायची इच्छाही मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवली. मात्र राजकीय परिणाम लक्षात घेऊन सरकारने ही बाब टाळली आहे. नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं, मनोज जरांगे पाटील यांना सर्वप्रथम आरक्षण पूर्णपणे भेटलं की अजून काही तो थोडंफार त्यामध्ये डाऊट आहे, ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओ सतत लेटेस्ट अपडेट येत असतात, त्यासाठी त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. लेटेस्ट अपडेट लेटेस्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.